जुन्या विडी घरकुल परिसरातील रंगराज नगर येथील लक्ष्मीबाई तिपण्णा मराठी प्राथमिक शाळेत वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
लक्ष्मीबाई तिपण्णा मराठी प्राथमिक शाळेच्या वतीनं काढण्यात आलेल्या या दिंडीत इयत्ता पहिली ते सातवीचे आणि बालवाडी विद्यार्थी सहभागी झाले होते. पांडुरंग, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, सोपानदेव टाळकरी म्हणून इयत्ता सातवीची मुलं मुली सहभागी झाली होती. प्रथम पालखी पूजा, विठ्ठल रुक्मिणी यांची पाद्यपूजा संस्थेच्या उपाध्यक्षा विमल काडगी यांच्या हस्ते करण्यात आली. दिंडी यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शुभांगी भडंगे, इंदिरा कुडक्याल, रमा काडगी, सावित्रा मंगलपल्ली, संगीता बहिरी, देवदत्त मेटकरी, धानप्पा वाले आदींनी परिश्रम घेतले. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसंच सागर चौक श्रीकृष्ण देवस्थान इथं गोल रिंगण करण्यात आलं. या दिंडीतील साडेचारशे विद्यार्थ्यांना सारंगी परिवाराकडून अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. यामुळं विडी घरकुलमधील वातावरण भक्तिमय झालं होतं.